नमस्कार. 9 डिसेंबर म्हणजे कालचा दिवस हा महायोगी श्री अरविंदो यांनी आपले शरीर त्यागले 5 डिसेंबरला. त्यानंतर पुढचे 4 दिवस जे होते त्यावेळेला त्या शरीरातून प्रकाश दिसत होता, आपण सर्व जाणता, आणि त्यामुळे त्याच्यावर कुठलेही पुढचे संस्कार केले गेले नाहीत. आणि 9 डिसेंबरला त्यांचे ह्या देहातून गमन झाले असं आपण म्हणू शकतो विधिवत. पण त्या आधीचा काही भाग आपण जाणण्याची एक छोटासा प्रयत्न करतो. त्या निमित्ताने अरविंद बाबू जेव्हा बडोदा येथील महाविद्यालयात उपप्राचार्य होते, ते पद त्यांनी सोडले आणि तिथून ते कलकत्त्याला आले. राष्ट्रीय स्वातंत्र्य संग्रामात क्रांतिकारकांचे अग्रणी अशा पद्धतीने त्यांची भूमिका होती. आणि कलकत्ता येथील काही लोकांनी, काही नेत्यांनी मिळून बंगाल नॅशनल कॉलेजची तेव्हा स्थापना केली. या आपल्या महाविद्यालयातून देशभक्त बनावेत, त्यांनी हे पूर्ण संग्राम पुढे न्यावा अशी श्री अरविंदांची इच्छा होती. आणि त्यामुळे त्यासाठी ते त्या महाविद्यालयाचे प्राचार्य बनले. आणि ते करण्यासाठी बडोदा येथील 750 रुपयाची दरमहाची नोकरी त्यांनी सोडली त्या काळात. आणि कलकत्त्याला आले तेव्हा त्यांना मात्र 150 रुपये दरमहा मिळत होते. पण अर्थात त्यांच्या लेखी हा अशा पगार आणि त्यातले फरक याला काही महत्त्वच नव्हतं. आणि एक शांत, स्थिर आणि सर्व सुखसोयी मिळणारे, अधिक पगार मिळणारी नोकरी सोडून ते कलकत्त्याला आले ते नॅशनल कॉलेज ह्या स्वप्नाला पूर्णता देण्यासाठी. त्यावेळेला बिपिनचंद्र पाल जे होते ते वंदे मातरममध्ये आणि बारिंद्र कुमारांच्या युगांतरमध्ये श्री अरविंदो नियमितपणे लेख लिहू लागले. अनेक टोपणनावांनी ते लिहित होते आणि त्याच्यामुळे त्या दोन्ही पत्रांचा खप पण खूप वाढला. बंगाल नॅशनल कॉलेजच्या संचालकांना असं वाटलं की श्री अरविंदांची मतं खूपच जहाल आहेत आणि त्यांनी थोडीशी ती अधिक डायल्यूट करावी, थोडीशी अधिक संयमी करावी असं ते म्हणत होते. आणि सरकारी नियमाप्रमाणे आपले महाविद्यालय चालावे असं जर असेल तर तसं केलं पाहिजे. फार जास्त आपण विरुद्ध जाऊ शकत नाही आणि इतकं जहाल तर बोलूच शकत नाही. त्यावर श्री अरविंद त्यांना म्हणाले, आणि ऐकण्यासारखं आहे, ते म्हणाले की सरकारची महाविद्यालय म्हणजे गुलामांचे कारखाने आहेत. आपणही जर तेच शिक्षण दिले तर मग आपण निराळे महाविद्यालय चालवायचे कशाला? आणि त्यामुळे या महाविद्यालयामध्ये राष्ट्रीय बाण्याचे शिक्षण दिले पाहिजे असे त्यांचे मत होते. तसेच ह्या मतावरती त्यांचे आणि त्या संचालकांचे एकमत होईना आणि म्हणून त्यांनी ते महाविद्यालय पण सोडून दिले.
हा पर्टिक्युलर जो एपिसोड आहे तो आपण मराठीत करतोय, पण नंतर इंग्लिशमध्ये सुद्धा आपण त्यांच्याबद्दल बोलणार आहोत. आता दिनांक 22 ऑगस्ट 1907ला जेव्हा त्या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी त्यांना निरोप देण्याचा प्रसंग आला, त्यावेळेला एक छोटासा समारंभ केला आणि त्या समारंभामध्ये श्री अरविंद काय बोलत होते, अतिशय सुंदर बोलले. ते म्हणाले की प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी कोणत्याही संकटात सापडलेलो नाही. माझी कोणी दया करण्याची किंवा कीव करण्याचं काही कारण नाही. बालपणापासूनच मी हे देशभक्तीचे व्रत अंगीकारलेले होते. देशासाठी त्याग करायचे माझे स्वप्न मी वर्षानुवर्ष उराशी बाळगलेले होते आणि त्यामुळे ते पूर्ण होण्याची आता वेळ आलेली आहे आणि मी अतिशय आनंदामध्ये ही नोकरी सोडत आहे. त्यामुळे कोणीही माझ्याबद्दल सहानुभूती किंवा दया दाखवण्याची आवश्यकता नाही. उलट मी म्हणेन की उगवत्या पिढीने, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी जर हे माझे व्रत अंगीकारलेत तर मला अतिशय धन्य वाटेल. तुम्ही आज माझा गौरव करत नसून माझ्या अंतःकरणातील देशभक्तीचा गौरव करतात, माझ्या हृदयातील मातृभूमीच्या मूर्तीचा गौरव करतात आणि अशा रीतीने माझ्या मागोमाग यायला जर तुम्ही तयार आहात तर त्याचा मला अतिशय आनंद आहे. मी एक क्षुद्र जीव आहे, मी केलेले कार्य फार लहान आहे, मी काय तुम्हाला उपदेश करणार, पण तुमचा एक मोठा भाऊ या नात्याने काही हिताच्या गोष्टी तुम्हाला आज मी सांगतोय. ज्या उद्देशाने या महाविद्यालयाचा प्रारंभ करण्यात आला तो उद्देश तुम्ही नेहमी चित्तात ठेवा, त्याला अनुरूप अशी आपली वागणूक ठेवा. जे व्रत आपण घेतलंय ते अखंडपणे चालू द्या. आपले महाविद्यालय म्हणजे राष्ट्राच्या उज्ज्वल भविष्याची पायाभरणी आहे. हे जणू काही उद्याच्या भारतवर्षाचे लहान रूप आहे. मित्रांनो, तन धन मनपूर्वक आपल्या मातृभूमीची निरंतर सेवा करा, तिची सर्वांगीण उन्नती होईल असा प्रयत्न करा. काही इकडली तिकडली माहिती मिळण्यासाठी, 50-50 पुस्तकं वाचण्यासाठी अथवा पोटाची खळगी भरण्यासाठी म्हणून तुम्ही या महाविद्यालयात आला नाहीत. काही वर्षांनी तुम्ही पदवीधर व्हाल, मोठे व्हाल, अनेक क्षेत्रांमध्ये यश मिळवाल, तुमच्यापैकी काही धनवान होतील. तुम्ही अवश्य धन मिळवावेत, पण ते केवळ स्वतःसाठी नाही तर मातृभूमीसाठी. तुमच्या थोरपणाने तुम्ही आपल्या आईला थोर करू शकलात तर ती खरी थोरवी. आपली भारतमाता प्राचीन काळी सगळ्या जगाला वंदनीय होती, तशी ती पुन्हा झाली पाहिजे. कोणी निर्धन आणि सामान्य राहतील, पण त्यांनीसुद्धा आपली निर्धनता आणि सामान्यता मातृभूमीला समर्पित केली पाहिजे. परमेश्वराने आज आपणास एकच ध्येय दिले, एकच कार्य दिलेले आणि त्याच्यासमोर इतर सर्व गोष्टींचे आपण बलिदान केले पाहिजे. भारत मातेच्या सेवेपेक्षा प्रियतर असे आज खरं तर काहीही नाही. आपल्या सगळ्या क्रिया त्याच उद्देशाने झाल्या पाहिजेत. आपण अभ्यास करायचा तो तिच्यासाठी, शरीर मन आत्मा यांना शिक्षण द्यायचे ते तिच्यासाठी.
पोटासाठी काही मिळवायचे तेही तिच्यासाठी, परदेशी जाऊन शिकायचे तेही तिच्यासाठीच. आपले प्रत्येक कार्य आपण तिच्या उन्नतीसाठी केलं पाहिजे, तिला सुख लाभावे म्हणून आपण रात्रंदिवस झिजले पाहिजे. अशी तुम्ही आपली जीवने घडवा, हाच माझा तुम्हाला सर्वांना उद्देश आहे. माझ्यावर व्यक्ती या नात्याने प्रेम करू नका, माझ्या कार्यावर प्रेम करा. तुमच्या हातून भरीव देशकार्य घडल्याचे मला ऐकू द्या. ज्याचे बीज मी पेरले ते नीट उगवले आणि फोफावले, एवढे ऐकण्याचे समाधान मला लाभू द्या. अरविंदांचे भाषण संपले आणि टाळ्यांचा प्रचंड कडकडाट सुरू झाला. अनेक विद्यार्थी त्यांचे भाषण मंत्रमुग्ध होऊन ऐकत होते. अनेकांचे बाहू स्फुरू लागले होते. अनेकांनी मनोमन देशसेवेच्या प्रतिज्ञा घेतल्या होत्या. ते भाषण संपताच अनेक जण धावत गेले आणि त्यांनी श्री अरविंदांच्या चरणावर आपले मस्तक ठेवले. हा त्यांच्या चरित्रातला एक छोटासा प्रसंग, जो त्यांचं भाषण होतं कलकत्त्याच्या नॅशनल कॉलेजमधून नोकरी सोडून बाहेर पडताना विद्यार्थ्यांना केलेला उपदेश अतिशय सुंदर आहे. Work that she must prosper, suffer that she must rejoice, all is contained in this one single advice. अशा पद्धतीने ते त्या दिवशी म्हणत होते. त्यांच्या पवित्र स्मृतीला पुन्हा एकदा अभिवादन. ओम नमो भगवते श्री अरविंदाय. धन्यवाद.